कवठेमहांकाळ शहराजवळ असणाऱ्या सगरे मळ्यात माळीवस्ती इथं एकोणीस एप्रिल रोजी संध्याकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. याबाबत कवठेमहांकाळ पोलिसात बाळासाहेब शिंदे यांनी फिर्याद दिली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बाळासाहेब नामदेव शिंदे सगरे मळा माळीवस्ती इथं राहण्यास आहेत. एकोणीस एप्रिलला संध्याकाळच्या सुमारास बाळासाहेब शिंदे यांचा मुलगा रोहन उर्फ बबन बाळासाहेब शिंदे वयवर्ष अठ्ठावीस आणि त्याची सख्खी बहीण रितू पवार वयवर्ष सव्वीस राहणार मणेराजुरी या दोघी दोघांच्या मध्ये टीव्हीवरील चॅनल बदलून टीव्ही पाहण्यावरून वाद झालेला. ते रोहन यांना रागाच्या भरात घराच्या बाहेरून दगड आणून रितू हिच्या चेहऱ्यावर दगडाने मारहाण करून गंभीर जखमी केलं होतं. रितू हिला उपचारासाठी मिरज इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या अपराधाबाबत यापूर्वीच मोह- रोहन शिंदे यास कवठेमहांकाळ पोलिसांनी ताब्यात घेतला असून उपचारादरम्यान रितू हिचा मृत्यू झालाय. रोहन याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम कवठेमहांकाळ पोलिसात सुरू आहे. एका क्षुल्लक कारणावरून सख्या भावानं बहिणीचा खून केल्याच्या घटनेबाबत कवठेमहांकाळ शहरात हळहळ व्यक्त केली जाते आहे.